आहेत. मी मंगेश देसाई साहेबांना विनंती, आता सचिन जोशी साहेब कुठे गेले आमचे? ओ जोशी साहेब, आता धर्मवीर 2 सुद्धा आलेला आहे लवकरच. मंगेशजी, आता आपल्याला कान्हा 2 सुद्धा करायचा आहे. आमच्या गोविंदांचा जो चित्रपट आहे लवकरच प्रसादजी, क्षितिज, आपण सगळी टीम एकत्र मिळून कान्हा 1 झाला आता. ओ जोशी साहेब कुठे राहिले?
कान्हा 2 सुद्धा आता तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी विनंती करतोय त्यांच्याकडे. मी मंगेशजींचं, प्रसादजींचं आणि क्षितिजचं संस्कृतीच्या या Dahi Handi मध्ये मनापासून त्यांचं स्वागत करतो. मी सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी स्वागत करणार आहे आणि त्यानंतर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विनंती करणार आहे.
आपण श्री मंगेशजी देसाईजींचं आपण स्वागत करूया. मी विनंती करेन पूर्वेश सरनाईकजींना की आपण प्रसाद ओकजी यांचं आपण स्वागत करूया. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, ज्यांनी खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आपल्या आयुष्यात धर्मवीरांचं स्थान अजून उजागर करणारे व्यक्तिमत्व प्रसाद ओक यांच्यासाठी जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या. आणि पुढे आपण क्षितिज दाते यांचं आपण स्वागत करूया. खऱ्या अर्थाने सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं जे रोल ज्यांनी साकारलंय आणि हुबेहूब ती भूमिका ज्यांनी ते ऑन स्क्रीन साकारली, क्षितिज दाते यांच्यासाठी टाळ्या जोरदार. आणि धर्मवीरच्या माध्यमातून निर्माते म्हणून आपल्या सोबतीने असणारी व्यक्तिमत्व मंगेशजी देसाई आपल्या सोबत उपस्थित आहेत, त्यांचंही जरा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आपल्या ठाणेकरांचा आवाज बुलंद करणारे व्यक्तिमत्व, टाळ्या जोरदार त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. मी प्रसादजींना विनंती करेन,
जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर नाही घ्यायचं. समाज कुठलाही असो किंवा कुठलाही धर्म, ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बर्बादी नक्की. या वाक्याचा अर्थ मित्रांनो लक्षात घ्या. आपल्या प्रत्येकाच्या घरी एक लक्ष्मी आहे, तिला दुःखी करू नका. स्वतःची काळजी घ्या, सुखरूप घरी जा, म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी पण सुखी राहील. सगळ्या गोविंदांना मनपूर्वक शुभेच्छा. 27 सप्टेंबरला धर्मवीर भाग 2 फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त भारतात नाही, संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय. आणि यावेळेला तो फक्त मराठीत नाही तर हिंदीत सुद्धा प्रदर्शित होतोय. 27 सप्टेंबर धर्मवीर 2 बघणार. धन्यवाद.
मी क्षितिजजींना विनंती करेन की आपण या सगळ्या गोविंदांसमोर येऊन आज कसं वाटतंय?
गणपती बाप्पा. अतिशय दुर्दैवाने मी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कधी पाहू शकलो नाही, त्यांना भेटू शकलो नाही, पण त्यांनी निर्माण केलेली ही ऊर्जा मला पाहायला मिळते याचा मला मनापासून आनंद आहे.
इतकी वर्ष ठाण्यातल्या Dahi Handi बद्दल मी फक्त ऐकून होतो, आज मी प्रत्यक्ष पाहतोय आणि शपथेवर सांगतो, इतकी ऊर्जा मी कधीही पाहिलेली नाही. प्रसादजी जसं म्हणाले, 27 सप्टेंबर ही आपल्या सगळ्यांसाठी, संपूर्ण ठाणेकरांसाठी, महाराष्ट्रीय सगळ्या नागरिकांसाठी, सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची तारीख अशासाठी आहे की धर्मवीर 1 पहिल्या भागाला तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादामुळे खूप चांगलं यश मिळालं आणि तुमचा आग्रह नसता तर आम्हाला भाग 2 करता आला नसता. तर भाग 2 अधिक रंजक आणि अधिक भक्कम असा आम्ही केलेला आहे. तो 27 तारखेला येतोय, नक्की बघा. आणि पुन्हा एकदा तेच सांगीन, स्वतःची काळजी घ्या. हे तर माझा खेळ नाही, हा मला हे जमूच शकत नाही तुम्ही जे करताय ते, पण ज्यांना जमते त्यांच्याबद्दल अप्रूप कौतुक आणि काळजी हे सगळं एकत्र वाटतं. त्यामुळे खरोखर काळजी घ्या आणि आम्ही सगळे तुम्ही काय करता हे बघण्यासाठी आलेले आहोतच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण क्षितिज, असंच आम्ही जाऊ देणार नाही आहोत. आताच मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, आताच मुख्यमंत्री साहेब येऊन गेलेत, पण जी भूमिका आपण ऑन स्क्रीन साकारताय त्या भूमिकेच्या अंदाजे आपण जर थोडंसं डायलॉग एखादा झाला तर आम्हाला आवडेल सगळ्यांना.
वा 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 वा. ट्रेलरमधलं एकच वाक्य जे खूप गाजतंय, त्यावर चर्चा होते, त्यावर खूप प्रश्न विचारले जात आहेत, तेच फक्त म्हणतो. 20 वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेलाय.
क्या बात है. 27 सप्टेंबर रोजी धर्मवीर 2 येतोय आणि ते आपण नक्कीच पाहणार आहोत. मंगेशजी, मी आपल्याला विनंती करेन.
संस्कृतीच्या Dahi Handi च्या सगळ्या गोपाळांना मनापासून शुभेच्छा. काळजी घ्या स्वतःची आणि दुसऱ्यांची. आणि ज्याप्रमाणे तुम्ही धर्मवीर 1 सुपर डुपर हिट केलात, त्याचप्रमाणे धर्मवीर 2ला सुद्धा तुमच्या शुभेच्छांची, तुमच्या आशीर्वादांची गरज आहे. तो चित्रपट निर्माण होतोय, 27 सप्टेंबर रोजी तो प्रदर्शित होतोय संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, संपूर्ण भारतात, एवढंच नाही तर भारताच्या बाहेर मराठी आणि हिंदीमध्ये 27 सप्टेंबरला आपण सगळे मिळून बघूया आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांना जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवूया. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा धन्यवाद.
अगदीच पुन्हा एकदा धर्मवीर 2च्या संपूर्ण टीमला शुभेच्छा. आणि खरंच मला असं राहवत नाहीये बोलल्याशिवाय की मी सुद्धा या चित्रपटाचा एक छोटासा भाग आहे, मीही एक छानसं कॅरेक्टर याच्यात करतोय, त्यामुळे मलाही या टीमसोबत आज उपस्थित राहताना फार बरं वाटतंय. आणि समाधानाची गोष्ट की आपल्या समवेत हा मंच शेअर करायला मिळतोय. पण नक्कीच 27 सप्टेंबर रोजी आपण सगळं चित्रपट पाहणार आहोतच, पण त्याआधी सगळ्या गोविंदांकडून जसं आपण प्रो गोविंदामध्ये घेऊन टाकचा आवाज देतो, तो घेऊन टाकचा आवाज आत्ताही ऐकायला मिळाला पाहिजे. 1 2 3 म्हटलं की तो गजर जोरदार झाला पाहिजे. 1 2 3. नाही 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 मंडळी, ह्यांचा आवाज जितका दमदार होता त्याहून अधिक आवाज आपल्या जोरदार या गोविंदांचा असला पाहिजे. त्यामुळे आवाज जरा जोरदार. आपली टॅग लाईन आहे प्रो गोविंदाची, 1 2 3 घेऊन टाक.
तुम्ही घेऊन टाक म्हणालात आणि मी तुमचा आशीर्वाद घेतलेला आहे.
तेजस्वी गोविंदा पथक 7 थर.
यानंतर महालक्ष्मी गोविंदा पथक.
शिवाई शिवाई शिवाई, चला तेजस्वी पुढे यायचं आपण. शिवाई तेजस्वी आपला एक प्रतिनिधी पाठवा स्टेजवर. शिवाई चला, शिवाई
मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की प्रो गोविंदामध्ये ज्या 16 संघांनी भाग घेतला होता त्यातले 3 संघ आज या ठिकाणी या संस्कृतीच्या हंडी, चारही संघ, सॉरी नाही, तिन्ही संघ आलेले आहेत.
शिवाई
साईराम गोविंदा पथक त्यांचं संस्कृती व प्रतिष्ठानच्या Dahi Handi मध्ये मनापासून स्वागत करतो.
शिवाई नंतर
त्याचबरोबर आमचं हिंद माता गोविंदा पथकाचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करत आहे. आणि प्रामुख्यानं ज्यांना रॉकेट म्हणून, रॉकेट Dahi Handi पथक म्हणून ज्यांची एक ओळख आहे, तसं आर्यन्स गोविंदा पथकाचं सुद्धा संस्कृती व प्रतिष्ठानच्या वतीनं मी मनापासून स्वागत करत आहे.
महालक्ष्मी गोविंदा पथक तयारी सुरू करा. महालक्ष्मी नंतर पुढची लिस्ट पाठवतोय तुमच्यापर्यंत.
शिवाई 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 नंतर आर्य युवक. अरे हा, तुम्ही इथे लावताय समोर, त्यांना तिकडे पाठवतोय. तुम्ही 5 तर लावताय ना, तुम्ही इथेच लावणार आहात,
महालक्ष्मी, महालक्ष्मी लावायचे.
मी माझं राहून गेलं.
त्यांना तिकडे पाठवतोय.
हिंद माता गोविंदा पथक म्हणजे आमचं वेस्टर्न मुंबई, प्रो गोविंदातलं वेस्टर्न मुंबई. साईराम गोविंदा पथक म्हणजे आमचं बारामती ब्लास्टर्स आणि खास करून आर्यन्स गोविंदा पथक म्हणजे ती लोक त्यांच्या होम ग्राउंडवर आता आलेले आहेत. ठाणे टायगर्स या ठिकाणी मी स्वागत करतो. या तिन्ही गोविंदा पथकांचं विशेष कौतुक यासाठी, हे तिन्ही पथक हे जोगेश्वरीचे आहेत आणि जोगेश्वरीच्या तिन्ही पथकांचं मी मनापासून अभिनंदन करतो.